maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
दारूबंदी संदर्भात मडकेजांब येथील महिलांचे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. दिंडोरी तालुक्यातील मडकेजांब येथील महिलांनी दारूबंदी विरोधात ग्रामपंचायतीनं गाव शिवारात दारू विक्रीसाठी परवानगी देऊ नये या मागणीचं निवेदन आज गुरुवार दिनांक तीस रोजी सरपंच रोहिणी मोरे, गोकुळ वडजे यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना देण्यात आले. मडकेजांब येथे ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी ग्रामसभेवर मडकेजांब दिंडोरी रस्त्यावर बियर बार व परमिट रूमसाठी परवानगी मिळावी यासाठी अर्ज आला असून त्याला परवानगी नाकारली आहे, तरी भविष्यातही त्याला परवानगी देऊ नये असा ठराव केलाय. तरी प्रशासनाला हाताशी धरून परवानगी दिली जाणार असल्याचं महिलांना समजताच त्यांनी पंचायत समिती गाठली. यावेळी गटविकास अधिकारी अनुपस्थित असल्यानं विस्तार अधिकारी एच एम कापसे यांना निवेदन देत कैफियत मांडली आहे. जर गाव व परिसरात दारू दुकानास परवानगी दिल्यास आंदोलनाचा इशारा यावेळी उपस्थित महिलांनी दिलाय. यावेळी संध्या वडजे, रीना खोडे, रुपाली वडजे, सुनीता गांगुडे, शीतल गांगुडे, कल्पना बोराडे, सुनीता वडजे, हर्षदा वडजे, बेबी जाधव, कल्याबाई गांगुडे, चंद्रभागा शेटे, सारिका आढाव आदींसह पन्नास महिला उपस्थित होत्या.
एकच मत आहे का गावामध्ये दारू बंद ही झाली पाहिजे, ब्लॅकमध्ये सुद्धा नाही ओपली गेली पाहिजे, घरपोच सुद्धा झाली नाही पाहिजे. कारण अनेक या दारूमुळे खूप घटना घडू राहिल्या का अशा का कोणाच्या घरामध्ये काही नसलं, काही मुलांना खायला प्यायला नाही तरी दारूवाले दारूच्या घरात जाऊन दारू पितात. त्यामुळं आमची एकच मान्य आहे का हे दारूचं दुकान झालं नाही पाहिजे आणि गावात सुद्धा दारू ही आलीच नाही पाहिजे. मोठे लोक जर असे करायचं जर लागले तर गरिबांनी काय करायचं, काय खायचं? हां, आम्ही मनमजुरी करायची मन आज आज आमचे नवरे प्यात्या, आज आमचे नवरे प्यात्या, उद्या आमचे लहानले पोर आमच्या बापायला काय केलं तर आम्ही का आम्हाला काय होणार आहे, ते उद्या पितील.
आमच्या घरचे जर दारू प्यायला आले तर आमच्या पोरावर दबाव कोण टाकणार आहे? आमच्या पोरावर दबाव राहिला नाही, घरचा माणूसच द- देण्यावर नाही तर पोरावर कोण दबाव टाकणार आहे?
म्हणजे ज ज आपल्याला राष्ट्रवादी ते सांगता का देश स्वच्छ ठेवायचं, इथं एक गंदेच आहे ना. हं, त्यापेक्षा आम्हाला दारूचं दुकानही नको आहे, गावातही नको आहे आणि गावाच्या बाहेर सुद्धाही नको आहे, शिवारात नकोच आहे. फक्त ही परवानगी आम्हाला असंच या साहेबांना आहे का आम्हाला ही परवानगी अशी घ्या का गावात गावाची सोय ही झालीच पाहिजे आणि दारू ही नसलीच पाहिजे, कायमचीच नाही.
ही आताच नाही, ही कायमची स्वरूपी कायम स्वरूपी बंद झाली पाहिजेत. ही आताच्याच साठी नाही का वर्ष का दोन वर्ष का तीन वर्षांनी नंतर ती चालू करते, हे मान्यच करता येणार नाही. ही कायम स्वरूपीच बंद झाली पाहिजे.
News fifteen मराठीसाठी बापू चव्हाण, Nashik.